नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. 31 जुलै 2025 मध्ये 3250 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1800, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच अकोलामध्ये 262 क्विंटल जास्तीत दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 3515 क्विंटलची जास्तीत दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 800. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये 280 क्विंटल जास्तीत दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1800. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 9666 क्विंटल जास्तीत दर 1700, सर्वसाधारण दर 1300. तसेच खेड चाकणमध्ये 250 क्विंटल जास्तीत दर 1800 तर सर्वसाधारण दर 1400. तसेच सातारामध्ये 220 क्विंटल जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.